तर आजची रेसिपी आहे काकडीचं रायतं. काकडीचं रायतं जेवणाच्या ताटात असलं तर जेवण पण चांगलं उतरतं आणि असंच ते रायतं आपण वाटी भरून खाल्लं तरी पोटात आणि शरीराला थंडक मिळते. तर सगळ्यात अगोदर आपण काकडीचे साल काढून काकडीला आपण किसून घ्यायची. आता काकडीला किसून मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. काकडी किसताना व्हिडिओ केलेला नाही, नाहीतर मग व्हिडिओ खूपच मोठा होतो. काकडी किसून झाली की काकडीमधलं सगळं पाणी आपण हाताने दाबून काढून घ्यायचं आहे. तर आता किसलेल्या काकडीमध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि हे दही आपल्याला मोळं घ्यायचं आहे. आंबट दही अजिबात घ्यायचं नाही आहे, नाहीतर आपला रायता आंबट होईल. तर दही टाकल्यानंतर काकडी आणि दही आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकत्र करून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा साखर टाकायची आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला चवीप्रमाणे टाकायचं आहे. साखर आणि मीठ टाकून झालं की आणखीन एक वेळा आपण काकडी, दही आणि साखर, मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. आता फोडणी करण्यासाठी गॅसवर तडका पॅन गरम करायला ठेवलं, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडंसंच घालायचं आहे, एखाद चमचाभर. तेल टाकल्यानंतर तेल गरम झालं की राई आणि जिऱ्याची फोडणी करायची. राई जिरं जिरं फुटलं की हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकायचा आहे. आता मिरच्या आणि कढीपत्ता टाकल्यानंतर थोड्या वेळ छान फ्राय होऊन द्यायचं. मिरचीची आणि कढीपत्त्याची चव तेलामध्ये छान उतरली पाहिजे. आता ही फोडणी आपल्याला ह्या काकडी आणि दह्यामध्ये घालायची आहे. फोडणी घातल्यानंतर काकडी आणि दही आपण एक वेळा परत मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे रायतं आपलं आपण छान मिक्स करून घ्यायचं. आता ह्या झालेल्या रायत्याला आपण डाळिंबाने गार्निश करून घेऊया. तर डाळिंब टाकल्याने रायतं खूप स्वादिष्ट लागतं. तर उन्हाळ्यामध्ये जेवण आवडत नसल्यामुळे असं रायतं केलं तर जेवण आपल्याला पोटभर उतरतं आणि हे रायतं आपण असं पण खाऊ शकतो, पोटासाठी खूप थंडक असतं. तर तुम्हाला माझी ही काकडीच्या रायत्याची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.